Audio Jungle.
माझी सरळ लढत मान्य दानवे साहेबांविरोधात आहे. माझी सरळ लढत मान्य दानवे साहेबांविरोधात आहे. माझी सरळ लढत मान्य दानवे साहेबांविरोधात आहे. मागच्या 25 वर्षापासून ते समाजाचं आणि इथल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व संसदेत करत असून अद्याप कोणताही विकास काम झालेलं नाही. आमच्या समाजाचे असून आम्हाला आरक्षण भेटलं नाही किंवा आरक्षणाने ब काढला नाही संसदेमध्ये अद्याप. मागच्या 13 वर्षापासून डायपोर्टचं काम प्रलंबित आहे. स्थानिकांना रोजगार नाही आहे. शेतकरी आत्महत्या करतोय. अनेक मराठा तरुणांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यांना कुठेही मोबदला भेटला नाही किंवा त्यांच्या घरच्यांना कुठेही शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात नाही आलेलं. मला यांच्यासाठी संघर्ष करायचा आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव शाह रुस्तुमराव सिरसाट पाटील. 10 नंबर माझं बटन आहे. ऊस शेतकरी माझी निशाणी आहे. धन्यवाद.